नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या तासाला आपण जैवविविधतेला भेडसावणारे धोके किंवा जैवविविधतेपुढील संकट बघितली. दोन प्रकारची संकट आपण बघितली, नैसर्गिक धोके आणि मानवी हस्तक्षेपामुळे निर्माण होणारे वेगवेगळे धोके आणि त्यामुळे जैवविविधतेला कशा अडचणी निर्माण होतात हे आपण मागच्या तासाला बघितलं. आज आपण भारतातील धोक्यात आलेल्या जैव जाती म्हणजे अनेक प्रकारचे प्राणी, पक्षी, वनस्पती यांना मोठ्या प्रमाणात धोका निर्माण झालेला आहे. सजीवांचा अधिवास क्षेत्रात मानवाचा हस्तक्षेप वाढल्यामुळे या जैवजातींचं अस्तित्व हळूहळू धोक्यात आलेलं आहे. काही ज्या वनस्पती आहेत, उदाहरणार्थ पळस, आवळा, नारळ यासारख्या वनस्पतींमुळे किंवा या वनस्पती त्यांची संख्या, घनता दिवसेंदिवस कमी झालेली आहे. औषधी वनस्पतींचा तर अतिरिक्त वापर केल्यामुळे त्यांचंही प्रमाण हळूहळू कमी होत गेलेलं आपल्याला दिसतं. याच्यामध्ये वायू प्रदूषण असेल, जल प्रदूषण असेल, जंगल कटाई किंवा वृक्षतोड, आम्ल पर्जन्य यासारख्या अनेक कारणांमुळे जैव जाती संकटात किंवा जैव जातींच्या संकटात भर पडत आहे. बदलत्या पर्यावरणाशी जुळवून घेणं सर्वच जातींना शक्य होत नसल्याने अनेक प्रजाती नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. आणि हे जे पर्यावरण मानवाच्या हस्तक्षेपामुळे मोठ्या प्रमाणात त्याच्यात समस्या निर्माण झालेल्या आहेत. तर आज आपण कोणकोणत्या या प्रजाती आहेत की ज्या भारतामध्ये धोक्यात आलेल्या आहेत आणि वन्य प्राण्यांच्या विशेष जाती आपण बघणार आहोत. यामध्ये पहिलं एक्झाम्पल जर द्यायचं झालं तर भारतीय हत्ती. भारतामध्ये काही प्रदेशामध्ये हत्तींची संख्या पूर्वी भरपूर होती. यामध्ये उत्तर आणि पूर्वोत्तर भारत यामध्ये हत्ती सध्या त्यांची संख्या दिवसेंदिवस खूप कमी होत चाललेली आहे. असंच एक उदाहरण आहे आशियाई सिंह. आपल्याकडे भारतात गिरचं अभयारण्य, तिथे आपल्याला हा सिंह दिसतो किंवा त्या परिसंस्थेमध्ये हा सिंह पाहायला मिळतो. या सिंहाचं प्रमाण सुद्धा मोठ्या प्रमाणात कमी झालेलं भारतात आपल्याला दिसतं. संपूर्ण भारतामध्ये वाघांचं प्रमाण सध्या खूप कमी झालेलं आहे. हिमालयामध्ये एक विशिष्ट प्रकारचा चित्ता आहे, तर हिमालयामध्ये या चित्त्यांचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे. रानगावा आसाम आणि छत्तीसगड या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात होते, त्यांचंही प्रमाण आता कमी झालेलं आहे. बारशिंगा हरणीसारखा प्राणी आहेत. आसाममध्ये, मध्य भारतामध्ये आणि आसाममध्ये हा प्राणी आपल्याला दिसायचा, त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे. आणि सगळ्यात उत्कृष्ट उदाहरण जर द्यायचं झालं तर भारतीय गेंडा आसाम आणि उत्तर पश्चिम बंगालमध्ये पाहायला मिळतो. या गेंड्याचं वैशिष्ट्य म्हणजे या गेंड्याच्या नाकावर एक शिंग असतं, काही गेंड्यांच्या नाकावर दोन शिंग असतात. तर हा विशिष्ट भारतात आढळणारा गेंडा या प्राण्याचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे किंवा त्याची संख्या खूप मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे. मणिपूरमध्ये एक विशिष्ट प्रकारचं हरणाची जात आहे, त्याचंही प्रमाण मोठ्या प्रमाणात कमी झालेलं आहे. डॉल्फिन हा जलचर मासा गंगा, सिंधू, ब्रह्मपुत्र या नद्यांच्या खोऱ्यामध्ये पाहायला मिळायचे, त्याचंही प्रमाण कमी झालेलं आहे. हिमालयामध्ये विशिष्ट प्रकारचे डुक्कर आपल्याला पाहायला मिळायचे, त्यांचंही प्रमाण कमी झालेलं आहे. माकडांची संख्या कमी झालेली आहे. हरणांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात कमी झालेलं आहे. असे अनेक उदाहरणं भारतामध्ये देता येतील. उत्तर पूर्व हिमालयामध्ये लाल पांडा नावाचा प्राणी होता, त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. मध्य हिमालयीन क्षेत्रामध्ये अस्वलांचं प्रमाण भरपूर आहे होतं, तेही कमी झालेलं आहे. मध्य भारतामध्ये उडती खार त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि संपूर्ण भारतामध्ये कासव, मगर किंवा जलचर प्राण्यांचं प्रमाण दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात कमी झालेलं आहे. म्हणून भारतामध्ये वन्यजीव संरक्षणासाठी सरकारकडून वेगवेगळ्या प्रकारचे प्रयत्न केले जात आहेत. यामध्ये अभयारण्यांची निर्मिती करणे, वन्य पशु पक्ष्यांची शिकार करण्यावर बंदी घालणे, मनोरंजनासाठी वन्य प्राण्यांची पिळवणूक करण्यावर बंदी, असे अनेक सरकारने कायदे केलेले आहेत. तरीसुद्धा वन्यजीव हे पर्यावरणातील महत्त्वाचा घटक मानवाकडून त्यांना पृथ्वी तलावर मोठ्या प्रमाणात धोका निर्माण झालेला आहे. तर मानवा इतकाच या प्राण्यांना पृथ्वी तलावर राहण्याचा हक्क आहे, ही भावना जोपर्यंत समाजामध्ये रुजत नाही तोपर्यंत वन्यजीवांचं अस्तित्व धोक्यात राहणार आहे. आणि म्हणून या प्राण्यांचं अस्तित्व अबाधित राहण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजे, लोकांना त्याचं महत्त्व पटवून दिलं पाहिजे की जेणेकरून हे जे प्राणी आहेत, जे नामशेष होत चाललेले आहेत, ते त्यांचं संरक्षण व व्यवस्थित पद्धतीनं होईल. हे फक्त प्राण्यांच्याच बाबतीत नाही, तर पक्ष्यांच्या बाबतीत असेल किंवा वनस्पतींच्या बाबतीमध्ये असेल, जंगली प्राणी असतील, पाळीव प्राणी असतील, यामध्ये हे संरक्षणासाठी प्रत्येकाने मदत करणं खूप गरजेचं आहे. मुळातच हा विषय SYBA किंवा SYBSc, SY BCom या वर्गासाठी एक पर्यावरणाची जागृती निर्माण करण्यासाठी, विद्यार्थ्यांमध्ये अवेअरनेस आणण्यासाठी हा विषय सुरू झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर अशा कितीतरी भारतामध्ये धोक्यात आलेल्या वन्य प्राण्यांच्या विशेष जाती दिवसेंदिवस कमी कमी होत आहेत आणि त्यांना अभय देणं, त्यांचं संरक्षण करणं ही काळाची गरज आहे. Thank you. बरं आहे, छोटे छोटे. चांगला नाही झाला तर परत बनवू. हे कसं काय बंद करताय?